नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजारपेठेचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपण डेली रिपोर्ट आपल्या महाराष्ट्रातील कांदा बाजारपेठेतील देत असतो आणि लाईव्ह पण व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांदा मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव तर 1-2 जो वक्कल आहे ते 2700 ते 2800 रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहेत आणि मोठा कांदा जो आहे ते 2400 ते 2600 रुपयादरम्यान गेलेला आहे आणि मीडियम कांदा जो आहे ते 2100 ते 23 रुपयादरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे 1500 ते 1700 रुपयादरम्यान आज नाशिक कांद्याला बाजारभाव आहे. थोडे का होईना बाजारभावामध्ये वाढण्याची संकेत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच नाशिक कांदा मार्केटमध्ये बाजारभाव वाढतील. तर पुणे कांदा मार्केट 1-2 वक्कल जो आहे 3400 ते 3800 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मोठा कांदा जो आहे 3200 ते 3500 रुपयेपर्यंत आहे आणि मीडियम कांदा जो आहे ते 2500 ते 2800 रुपये दरम्यान आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे 18 ते 2000 रुपयेपर्यंत आज पुणे कांदा मार्केटचा बाजारभाव आहे. तर पुण्याचा जो बाजारभाव आहे आज स्थिर आहे. तर सोलापूर कांदा मार्केट 1-2 जो वक्कल आहे 3400 ते 3600 रुपये आणि मोठा कांदा जो आहे 3000 ते 3400 रुपये आणि मीडियम कांदा जो आहे ते 2500 ते 2600 दरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते 1800 ते 2000 रुपयापर्यंत आज सोलापूर कांदा मार्केटचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, नगर कांद्याचं मार्केट तर 1-2 जो वक्कल आहे ते 3400 ते 3500 रुपयादरम्यान आज आहे आणि मोठा कांदा जो आहे 2800 ते 3100 रुपयापर्यंत आहे आणि मीडियम कांदा जो आहे ते 2500 ते 2600 रुपये दरम्यान आहे आणि गोल्टा गोल्टी आहे तो 18पासून ते 2000 रुपयापर्यंत आहे. तर नगर कांद्याचा पण बाजारभाव स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपल्या महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया बेंगळूर कांदा मार्केट भाव. तर तिथे जो जवळजवळ 235 गाड्याची आवक झालेली आहे आणि जो फुल साईज जो कांदा आहे ते 3600 ते 3800 रुपये आहे आणि बिग साईज जो आहे ते 3400 ते 36 आणि मुक्कल कांदा जो आहे ते 3200 ते 3400 रुपये दरम्यान आहे. मीडियम कांदा जो आहे 3000 ते 3200, गोल्टा गोल्टी 2000 ते 2400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण कांदा बाजारभाव जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत निर्यात दर कमी होत नाही तोपर्यंत बाजारभावामध्ये वाढ होणार नाही आणि निर्यात दर अगर कमी झाला तर 100% 1000 रुपयाने बाजारभाव वाढण्याचे संकेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.